पृथ्वी पृथ्वीवरचे स्वर्ग म्हणजे कोकण, जणू देवभूमी. कोकणातील पारंपरिक मूर्तिकार ह्या मालिकेत मी ऐश्वर्या अटवार लोकनिर्धार चॅनलमध्ये स्वागत करते. चला तर भेट देऊयात देवाला देवपण देणाऱ्या कोकणातील पारंपरिक मूर्तिकारांना. मातीला आकार देत आपल्यासाठी मोठ्या भक्तिभावाने श्री गणेशांची मूर्ती घडवणारे मालवणमधील कांदळ गावातील मूर्तिकार nilesh mestri यांना.
तर आता आपण अ, कांदळगावमधील अशाच एका गणपती शाळेमध्ये आलेलो आहोत आणि अ, ही सुद्धा शाळा अ, कित्येक वर्ष जुनी आहे. जवळजवळ तीन पिढ्यांपासून ही गणपती शाळा इथे कार्यरत आहे. अ, तर आता माझ्या समवेत आहेत अ, ह्या शाळेचे अ, जो संपूर्ण कार्यभाग सांभाळतात ते nilesh mestri माझ्या समवेत आहेत. तर आता आपण पुढे त्यांच्याकडून ह्या सर्व गोष्टींची अ, माहिती करून घेऊया की ही शाळा किती जुनी आहे, अ, ह्या शाळेत अ, त्यांच्या अ, पिढ्यानपिढ्या जी चालत आलेली जी संस्कृती आहे, अ, जी कला त्यांनी जोपासलेली आहे त्याबद्दल संपूर्ण माहिती आता आपण त्यांच्याकडून घेऊया. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, loknirdhaar news चॅनलमध्ये आपलं अ, मनपूर्वक स्वागत आहे. अ, एकंदरीत ही शाळा जी तीन पिढ्यांपासून चालत आलेली आहे तर त्याबद्दल आम्हाला थोडक्यात तुम्ही काय सांगू शकाल?
हं. तीन पिढ्यांचं बोलायचं झालं तर आमचे पहिले आजोबा वासू मेस्त्री, वासू पेंटर म्हणून त्यांचं एक प्रख्यात पेंटर म्हणून नाव होतं त्यावेळी. त्यानंतर माझ्या वडिलांनी, त्यांच्यामागे माझ्या वडिलांनी सांभाळली ही कार्यशाळा गणपतीची. त्याच्यानंतर आमच्या वडिलांच्या पश्चात आम्ही प सांभाळतो त्यांचे, nilesh mestri स्वतः.
अ, जसं दादा तुमच्या आजोबांचं नाव होतं वासुदेव मेस्त्री, त्यांचं नाव प्रचलित होतं गणपती शाळेच्या अ, मूर्तिकामांसाठी.
तर
अ, त्यानंतर मग तुमच्या वडिलांचं नाव अ, कृष्णा मेस्त्री आणि त्याच्यानंतर मग आता तुम्ही स्वतः.
हो, बरोबर.
आणि एक गोष्ट म्हणजे तुम्हालासुद्धा तुमचं जे नाव आहे ते तुमचं खरं नाव जे आहे ते वासुदेव मेस्त्री, म्हणजे तुम्हाला आजोबांचं नाव दिलं गेलेलं आहे.
हो, आजोबां आजोबांचं नाव दिलं गेलेलं आहे, बरोबर.
मग अशी एकंदरीत अ, तेव्हापासूनची वंशपरंपरागत ही तुमचा जो ही जी कला आहे ती तुम्ही आता पुढे जोपासलेली आहे.
जोपासलेले आहे, हो.
तर एकूणच अ, ह्या कलेमध्ये अ, म्हणजे तुमची क ओढ, तुमचा जो ओढ आहे ह्या कलेकडे कसा गेला?
मी शाळा सोडली दोन हजारमध्ये. शाळा सोडायच्या अगोदर दोन वर्ष मी म वडिलांबरोबर हे काम करायचोच. शाळेतून आलो की हे काम करायचो संध्याकाळचं, आणि ते ओढ लागत गेली, लागत गेली, लागत गेली. आता एक बावीस पंचवीस वर्ष झाली मला ह्या कार्यशाळेत.
अ, साहजिकच आहे, ज्यावेळी तुम्हाला ओढ लागली त्यावेळी तुम्ही असं म्हणजे अ, सुरुवात करताना काही लहान गोष्टींपासून सुरुवात केली असणार, तर ती सुरुवात कशी केली होती?
हो. पहिली माझी सुरुवात होती माती कशी का तयार करायची, माती कशी मळायची, तिथनं सुरुवात झाली. माती कशी तयार करून त्याची हे कशी करायची, मळायची कशी, त्याचे हे ब बनवायचे कसे, गोळे कसे बनवायचे, त्याच्यापासून सुरुवात झाली. आणि त्याच्यानंतर हळूहळू हळूहळू संचामध्ये डायमध्ये ते कसे गणपती तयार करायचे, ती वडिलांकडसून आम्हाला ती हे मिळाली, शिकवण मिळाली.
अ, वडिलांकडून शिकवण मिळाली, वडिलांकडून अ, प्रेरणा मिळाली तुम्हाला. आणि अ, आम्ही असं ऐकलं आहे की तुम्ही जे साचा असतात ते साचासुद्धा अ, जे आहे ते तुम्ही स्वतः बनवलेले आहे, स्वतः तयार केलेले आहे, तर त्याबद्दल कसं सांगू शकाल?
हो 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 ते स्वतः बनवतो आम्ही इकडे. आम आमच्या आजो आजोबा पण बनवायचे पहिले, त्याच्यानंतर आमचे वडील पण बनायचे. त्याचीच तीच कला आमच्या ह्याच्यात राहिली डोक्यामध्ये, त्याच्यामुळे ते आम्ही करू शकतो आणि करतो अजूनही.
मग एकंदर अ, एकंदरीत साचा हा जो प्रकार आहे तो कसा बनवला जातो?
हां, एक आता गणपती बनवायचा फिनिशिंग पूर्ण आणि त्याच्यात चार भाग करून त्याच्यात ते पी ओ पीचं लेअर करून ती डाय ओतवायची, काता आणि पी ओ पी असं मिक्सिंग करून त्याची ती डाय बनते,
अच्छा, डाय बनवून झाल्याच्या नंतर मग तो साचा तयार होतो आणि मग अ, अशाच प्रकारचे साचे जवळजवळ तुम्ही एकूण किती बनवले असतील?
तयार होतो. माझ्या ह्याच्यात आत्ता एक मी ज्या ज्यावेळी शिकलो त्यानंतर मी तर सांगू शकतो एक वीस पंचवीस साचा तया तयार केले स्वतःच्या ह्याने.
आणि तुमच्याकडूनही मग हे जे तुम्ही साचा बनवले आहेत त्यांना पण बाहेरून मागणी येत असते आणि ते साचा तुम्ही मग अ, त्यांना पण वापरण्यासाठी देता.
हो, येते येते मागणी येते. हो, देतो देतो आपणसाठी.
मग हे साचा तुम्ही देता ते कसं भाडेतत्वांवरती असतं की असं मैत्री खात्यामध्ये वगैरे?
नाही नाही नाही, मैत्री खात्यामध्ये देतो, भाड्यातत्वावरती नाही.
मग अ, जसे जर तुम्हाला जर आवश्यक लागले तर तुम्ही त्यांच्याकडून अ, एखाद्या जर नवीन मूर्तीचा जर साचा तयार झालेला असेल तर तुम्ही तो अ, घेऊन येतात.
हो, आणतो आणतो आणि देतात. हो हो हो, देतात देतात घेऊन.
म्हणजे हे सगळं इथे आपल्या कोकण शे- म्हणजे पट्ट्यामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे सगळं साच्यांचं एकमेकांची जी देवाणघेवाण आहे ही मैत्री खात्यामध्ये सर्रास चालू असते.
बरोबर बरं, मै मैत्री खात्यामध्ये स हो, चालू असते.
तर दादा अ, दुसरी गोष्ट अशी की हे जे इथे गणपती अ, तुमची जी शाळा आहे अ, ह्या शाळेमध्ये तुम्ही अ, सगळेजण तुमच्याच घरातले असतात की अजूनही काही तुम्हाला मदत करण्यासाठी बाहेरून येतात किंवा कामगार वगैरे असतात?
नाही नाही, कामगार फक्त माती मळायच्या टायमाला कामगार दोघजण असतात, बाकी सर्व घरचेच. माझे काका, भाऊ, काकांचा मुलगा, भावोजी, भाचा असे सगळे घरगुतीच कारागीर आहेत.
हा, म्हणजे संपूर्ण घरातलंच तुमचं पहिल्यापासूनच आहे, त्यामुळे घरातलेच सर्वांना ह्या अ, कलेची माहिती आहे, त्यामुळे सर्वजण एकत्रित अ, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही अ, करत असतात.
माहिती आहे, माहिती आहे. हो, करत असतो.
अ, तरी तुमच्या शाळेमध्ये एकूण अ, किती गणपतींच्या मूर्ती अ, दर वर्षाला घडवल्या जातात?
आत्ता आत्ता सध्या तर एक साठ पासष्ट मूर्त्या आहेत आमच्याकडे. एक दोन दीड फूटपासनं एक चार साडेचार फुटापर्यंत बनवतो.
अच्छा. आणि अ, एकंदरीत अ, ह्या ज्या मूर्तींच्या ज्या किमती आहेत ह्या आपल्या कोकणामध्ये अ, त्यांचं जे किमतींचा जो दर आहे हा फार कमी आहे, तर अ, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, ती प्रत्येकाची एक कले कलेवर ते अवलंबून असतं. गणपतीच्या किमतीवरचं कला असते, प्रत्येकाची एक बनवण्याची कला असते, एक पेंटिंगची कला असते, त्याच्यावरती किंमत ठरते.
अ, साहजिकच आहे दादा, प्रत्येकाच्या कलेवरती त्या गोष्टीचं मोल ठरवले जातं त्या त्यावेळी.
ठरवलं बरोबर.
अ, अगदी बरोबर आहे. अ, त्याचप्रमाणे ह्या ज्या मूर्ती इथे अ, तुम्ही बनवता, तर तो एकूण त्याची सुरुवात करताना तुम्ही कशी इथे सुरुवात करता?
सुरुवात एकदम स्टार्टिंग आमची पहिले ग्रामदेवता श्री रामेश्वर यांना श्रीफळ ठेवून सांगणं करतो आणि त्यानंतर घरी येतो आणि तुळशीकडे सांगणं करतो नारळ ठेवून, आणि ते झालं की माती मळायला सुरुवात करतो. माती मळून झाली, माती मळायच्या अगोदर एक एक माती डोणीत टाकून ती कुजवण्याचा प्रकार असतो, तो एक महिना अगोदर करावा लागतो. त्याच्यानंतर ती माती कुजून झाली की ती मळून तशीच ठेवायची दोन दिवस, आणि त्याच्यानंतर दोन दिवसानंतर डायमध्ये भरायला चालू करायची. ही प्रोसिजर असते सुरुवातीची.
साच्यामध्ये अ, म्हणजे अर्थातच अ, डायमध्ये जी तुम्ही सुरुवात करता, जे पण आता पण तुमच्या हातात जे काम चालू आहे, तर अ, हे म्हणजे एकंदरीत अ, म्हणजे कशी पद्धत असते, म्हणजे कशा प्रकारे अ, ह्याची सुरुवात असते
आता आहे, हां बरोबर. हां, मी आता तुम्हाला एक प्रात्यक्षिक दाखवतो. हा एक साचा घेतला, ही माती ही अशी लोळी करायची आणि ही अशी याच्यात टाकायची आणि अशी चालवायची. हे बघा, ही चालवा चालवायची अशी. असे हे दोन पीस असतात, दोन पीस भरायचे, टाकायचे असे आणि जॉईंट मारायचे की हा पीस तयार होतो.
आणि मग तो काढता किती वेळाने?
वन एक दस दहा मिनटांनी किंवा पंधरा मिनटांनी तो बाहेर काढता येतो.
आणि ह्यामध्ये जी अ, माती जी तुम्ही भरता ह्या साच्यामध्ये, तर अ, ही जी माती आहे त्याचं एक प्रमाण असेल की किती प्रमाणात ती भरली जाते?
हां, अर्धा इंच ते दीड इंचाचा थिकनेस असतो माती साच्यात डायमध्ये टाकायचा.
म्हणजे जर जास्त जर पातळ झालीच तर मग ते साच्यामधून काढून बाहेर आल्याच्या नंतर मग ते कुठेतरी काहीतरी वेगळं घडणार, मग त्याच्यासाठी काहीतरी ते प्रमाण असतं.
हां, वेगळं करणार प्रमाण असतं.
मग त्या प्रमाणात जर ती माती आतमध्ये भरली गेली तर तो बेस तयार चांगला व्यवस्थित होतो आणि मग पुढे कोणता त्रास होत नाही फिनिशिंग वगैरे काही घेताना.
बरं, चांगला व्यवस्थित होतो, त्रास होत नाही. बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर.
हो,
अ, तर दादा त्याचप्रमाणे अ, ह्या ज्या मूर्त्या आता आपण इथे अ, घडवीत आहात, अ, त्याची सुरुवात आपण सांगितलं कशी झाली, तुम्ही साचा कसा भरता हेही सांगितलं. आत्ता अगोदर फा म्हणजे पूर्वीपासून जेव्हा सुरुवात झाली गणपती मूर्तींना त्यावेळी हाताने पायाने माती वगैरे मळायचे, पण आता टेक्निकली म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने सगळ्या गोष्टी होत्या, तर त्याबद्दल काय सांगाल?
बरं, बरोबर. आज बरोबर मदत आहे. आत्ता एक दोन वर्ष आत्ता झाली आधुनिक टेक्निक आलं आहे. त्याच्या अगोदर माती पायानेच मळायचो. पाय, एक लाकडी हातोडा आणि लोखंडी पारं ह्याच्यानेच मळायचो. आता आधुनिक तंत्रज्ञानाने ती मळली जाते.
मग दोघांमध्येही फरक असा काय आहे? त्यावेळी मेहनत भरपूर लागायची,
फरक, मेहनत भरपूर लागायची. एक समजा एक पाचशे किलो माती मळायची झालीच पायाने, तर त्याला आठ ते आठ दिवस ज जायचे. आणि आजच्या आधुनिक तंत्रज्ञानात ती जर मळायची झाली ना, तर एक दोन तीन तासात मळून होते.
पण अ, तेवढीच मळली जाते का त्याच पद्धतीने, त्याच प्रकारे?
तेवढी त्याच त्याच पद्धतीने, त्याच प्रकारे मळली जाते.
कारण का ज्यावेळी फिनिशिंग ज्यावेळी असतं त्यावेळी कुठे छोटासा दगड वगैरे येऊ नये किंवा अजून काही गोष्टी घडू नये, त्यासाठी म्हणजे फिनिशिंगसाठी माती मळणं जाणं हे खूप गरजेचं असतं.
हां. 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 गरजेचं असतं. बरोबर.
मग त्यामुळे फिनिशिंगही तेवढंच येतं, मशीनच्या मळण्याला पण फिनिशिंग तेवढंच येतं.
तेवढं ते फिनिशिंग येतं येतं बरोबर.
अ, खूप छान दादा. आणि आता माती झाली आपली अ, मळून वगैरे, की त्याच्यानंतर अ, ही जी गणपती आहेत ते ज्यावेळी सगळेजण येऊन घे जात अ, घेऊन जातात, म्हणजे आता तुमचं पेंटिंग वगैरे बाकी असतं, मग ते पेंटिंगची जी सुरुवात असते ती कशी होते पुढे?
आत्ता एकंदरीत आमच्या गणपतींची सुरुवात झाली आहे ही गोकुळाष्टमी अष्टमीपर्यंत पूर्ण होते. एक साठ पासष्ट गणपतींची जोडणी. त्यानंतर आम्ही पेंटिंग चालू करतो. एक दहा बारा दिवसात साठ ते पासष्ट गणपती रंगवून तयार होतात. दोन दिवस अगोदर तयार रेडी होतात. दोन दिवस अगोदर गणपती नेणारे न्यायला चालू होतात.
अ, काही जणांच्या ज्या मूर्ती असतात, ज्या मोठ्या मोठ्या मूर्ती असतात, त्या तुम्ही स्वतः नेऊन अ, त्यांच्या घरापर्यंत पोचवता का?
नाही नाही नाही, आम्ही त्यांच्या फक्त गाडीपर्यंतच नेऊन पोचवतो. गाडीपर्यंतच हे करून देतो.
अच्छा, म्हणजे जर वाहनापर्यंत त्यांच्या तुम्ही अ, तिथे नेऊन अ, पोचवता, मग पुढच्या मूर्तींची जबाबदारी त्यांची असते, ज्यांची मूर्ती आहे त्यांची जबाबदारी असते.
हां. पोचवतो. त्यांची त्यांची असते. त्यांची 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 असते.
अ, तर दादा एकंदरीत अ, सगळीकडे लगबग सुरूच आहे. प्रत्येक शाळेमध्ये सध्याची हीच परिस्थिती आहे, सगळ्यांचीच अ, लगबग अ, अतिशय वेगाने चालू आहे. अ, गणपती काहीच दिवसांवरती जो उत्सव आहे तो येऊन ठेपलेला आहे.
हो हो. बरोबर.
तर अ, आपल्या शाळेतून अ, सर्वसाधारणपणे किती काम पूर्णत्वास गेलेलं आहे आणि किती काम अ, किती जे काम आहे ते बाकी असेल अजून?
एक चाळीस टक्के पूर्ण झालं आहे, आता साठ टक्के बाकी आहे. सगळीकडेच ही धावपळ चालू आहे कामाची, सगळ्याच शाळेनी कांदळगावात. तर ते एक चार दिवस अगोदर ते हे होतं, क्लिअर होतं आहे काम सगळ्यांचंच.
पूर्णत्वास जाणार चार दिवसापर्यंत.
पूर्णत्वास जाणार. हो हो हो.
अ, त्याचप्रमाणे दादा अ, असं एक आहे की अ, कोकणामध्ये गणपती उत्सवा अगोदर अ, नागपंचमी आणि गोकुळाष्टमी हे दोन सण प्रामुख्याने येतात.
बरोबर.
तर अ, त्यांच्याही मूर्त्या ज्या असतात त्या आपल्याच शाळेमधून बनवल्या जातात, म्हणजे ज्या काही आपल्या गावामध्ये शाळा आहेत त्या शाळांमधून बनवल्या जातात.
हो हो. बरोबर.
तर अ, त्यांचं थोडक्यात काही सांगू शकाल का आम्हाला? म्हणजे नागपंचमीचे नागोबा बनवले जातात, अ, गोकुळाष्टमी, श्रीकृष्ण जन्माष्टमी त्यांच्या मूर्त्या बनवल्या जातात, तर अ, त्याबद्दल थोडक्यात काही?
त्यांचं बरं. बरं. हे हे जे बनवतात ना, हे गणपतींच्या मूर्त्या असतात ना, तेवढ्या प्रमाणात नसतात, हे थोडक्या प्रमाणात असतात. आता समजा नागपंचमी, हे जे जे गणपतीचे पूजन करतात ते पूजतातच. गोकुळाष्टमीचा जो एक पूजनाचा जो हे आहे ना, तो सर्वजणच नाही पूजत.
असं आहे.
अ, काही जण एकत्रित येऊन अ, तो उत्सव साजरा करतात.
हां, साजरा करतात.
मग त्या काही जणांमध्ये एक मूर्ती अशा प्रकारे अ, ते असतं. म्हणजे एकंदरीत गणपती हा प्रत्येकाच्या घराघरात त्याचं पूजन केलं जातं.
बरोबर, पूजली जाते. प्रत प्रत पूजन केलं जातं.
अ, नागपंचमी हा सुद्धा सण असा आहे की त्या मूर्तीचं पूजन प्रत्येकाच्या घराघरामध्ये केलं जातं.
घ घराघरामध्ये होतो, बरोबर.
म्हणून अ, दोन जे आहे ते जास्त प्रमाणात मूर्त्या बनवल्या जातात.
जास्त प्र बनवल्या जातात.
अ, साहजिकच आहे दादा.
बा
आणि गेले तीन पिढी तुमची ही परंपरा आहे, जी तुमची कला अ, जोपासलेली आहे, तर अ, भविष्यात अ, तुमची कला पुढे जोपासण्याचा जो कल असणार आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
आत्ता तर आम्ही ही आमची पिढी ची जी कला आहे आम्ही जोपासली आहे, ती चालूच राहणार, चालूच आहे. तरी पण त्याच्यानंतरची जी पिढी आहे, त्याच्यानंतरची त्याच्यानंतरची पण ही परंपरा चालूच ठेवेल, चालूच राहणार.
अ, नक्कीच दादा, अ, तुमच्या या गणपती कार्यशाळेला लोकनिर्धार न्यूज चॅनलकडून अ, एक अ, खूप साऱ्या शुभेच्छा आणि तुम्ही तुमचा एक वेळ काढून आमच्याशी या गप्पा मारला त्याबद्दलही तुमचे मनपूर्वक धन्यवाद.
आमची ही विशेष मालिका देवाला देवपण देणाऱ्या मूर्तिकारांची कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. बोला गणपती बाप्पा मोरया. भेटूया पुढील भागात अशाच एका कोकणातील पारंपरिक मूर्तिकारांना. तोपर्यंत लोकनिर्धार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.